नमस्कार, मी श्वेता आरज, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. Vikas समाचारचे मुख्य संपादक आरिफ पटेल यांनी उमेदवारीसाठी उभे असलेले अनिस शेख, डॉक्टर उज्ज्वला काळे आणि बिंदिया दीक्षित यांच्याशी बातचीत केली आहे. सामाजिक कार्य करणारे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता अनिस शेख हे पालघरचा कायापालट करण्यासाठी वॉर्ड सात अ मधून नगरसेवक म्हणून उमेदवारीसाठी उभे आहेत आणि त्यांना तेथील मतदार राजाने उमेदवारीला लढवण्यासाठी आग्रह केलाय आणि ते त्याचं सोनं करतील असा नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. पाहूयात.
पालघर नगर परिषदची निवडणूक आता सुरू झालेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या सात क्रमांक वार्ड क्रमांक सातमध्ये अनिस शेख हे उभे राहिलेले आहेत, आपली उमेदवारी लढवणार आहेत बहुजन विकास आघाडीतर्फे. अनिस शेख हे सामाजिक कार्याची बांधिलकी ठेवून ते पालघरमध्ये कार्य करत आहेत. आणि दुसरी गोष्ट एक ते बहुजन विकास आघाडी युवा अध्यक्षापासून, युवा नेत्यापासून तर त्यांची आता सचिव म्हणून पालघरची निवडणूक झाली, म्हणजे नियुक्ती झालेली आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, ते काय म्हणतात. आणि जी आप आपण जे आता इथे निवडणुकीमध्ये उभे आहेत, तर आपण पहिल्या जे निवडून आल्यावर पहिला पालघरला काय देणार, कोणता काम करणार आहे तुम्ही?
सर, तुम्ही पाहिलंच असेल का पालघरमध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत, अनेक समस्यांना पालघरवासी तोंड देत. गेल्या वीस वर्षापासून, वीस वर्ष झाली पालघर नगर परिषद होऊन, वीस वर्ष होऊनसुद्धा आज पालघरचा नागरिक एक मूलभूत गरजांसाठी आज पण वंचित आहे. तुम्ही बघाल तर पालघर रस्त्याची दुर्व्यवस्था, गटारांची कंडिशन काय आहे, पब्लिक टॉयलेट्स नाही तिथे. तुम्ही बघाल तर आजसुद्धा त्यांना त्यांच्या लहानशा कामासाठी पण रांगेत उभं राहावं लागतं नगर परिषदेमध्ये. नगर परिषदेची ऑफिसची कंडिशन काय आहे, मच्छरांची खूप समस्या पालघरमध्ये, त्याच्यामध्ये अनेक प्रकारे रोगराई पसरत आहे. ह्या गोष्टी स्ट्रीमलाईनमध्ये आणण्यासाठी थोडा वेळ जाईल, पण पहिलं माझं काम असं असेल का पालघर नगर परिषदेच्या सर्व सर्व्हिसेस मी ऑनलाईन पद्धतीने द्यायचा प्रयत्न करेन, ज्यामुळे लोकांचा वेळ वाचेल आणि लोकांना सोय होऊ शकेल.
तर हे प्रथम पालघरला ते देणार ऑनलाईन, कारण लोकांचा वेळ वाचेल आणि लोकांना एक सुविधा उपलब्ध होणार आहे. दुसरा प्रश्न माझ्या त्यांना असा आहे की ह्या परिसरात पालघरमध्ये जे प्रतिस्पर्धा जे आहेत तुमचे विरोधक, त्यांची सत्ता आहे, त्यांनी या पालघरवासियांना जे सुविधा उपलब्ध करून दिले नाही ते तुम्ही देणार का?
पालघरमध्ये सत्ताधारी गेल्या अनेक वर्षापासून आहेत, राज्यात पण त्यांची स सरकार आहे. माझं म्हणणं तर असं आहे का त्यांनी जे नाही केलं ते तर आम्ही करूच, पण त्या जोडीला पालघर आणि देश खूप गतीने बदलत आहे आणि बदलत असताना पालघरचा विकाससुद्धा त्या गतीने व्हायला हवा. आता जग टेक्नॉलॉजी आणि ह्या सगळ्या गोष्टींनी अपग्रेड होत आहे, पालघरसुद्धा अपग्रेड झालं पाहिजे. पालघर जिल्हा झालेला आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण जर तुम्ही बघाल तर आज उघड्या गटारी आहेत बघा बाहेर शौचालय. पालघर जिल्ह्याच्या ठिकाणी लोक बाहेरून पूर्ण जिल्हाभर म्हणाल तुम्ही सगळे लोक पालघरला येतात आणि त्यांना पब्लिक टॉयलेटची सोयीसुद्धा नाही. तर मी त्यांनी जी कामं अधुरी सोडलेली आहेत, अपूर्ण सोडली आहेत, ती तर मी पूर्ण करीनच, पण एक नवीन पालघर द्यायचा प्रयत्न मी पालघरवासियांकडे करीन आणि त्यांना आदर्श वॉर्ड म्हणून माझा वॉर्ड पुन्हा सहा महिन्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
अच्छा. अ, सरजी, मी काय म्हणतो की आता तुम्ही अ, हे मेडिकल चे जे हे आहेत, मेडिकलचे अध्यक्ष संस्थेचे, बरोबर, तर या तुम्हाला म्हणजे आरोग्याशी निगडीत आहे तुम्ही. आज लोकांना जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना औषधासाठीही ते लोक त्याच्याकडे पैसा नसते, त्याच्यानंतर त्यांना सुविधा मिळत नाही, आरोग्य सुविधा, तर आपण यामध्ये मोडलेले आहे, तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत का?
तुमचा प्रश्न चांगला आहे साहेब. बघा, पालघरमध्ये आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही पाहिलात तर दिवसा कितीतरी माणसं आरोग्याच्या प्रॉब्लेम्स घेऊन मुंबईकडे किंवा गुजरातकडे जातात. आज पालघर जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळू शकत नाही. औषधाचा खर्च तुम्हाला माहीतच आहे, दिवसेंदिवस किती वाढत चालला आहे. तर मी त्या फील्डमध्ये मी सुद्धा फार्मासिस्ट असल्यामुळे आणि मला आरोग्याशी निगडीत मी पालघर जिल्हा संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये येणाऱ्या अश्रूंची जाणीव मला आहे साहेब, आणि त्या लोकांना आरोग्याबद्दल सगळ्या सुविधा द्यायचा मी प्रयत्न करीन आणि मी त्यासाठी कटिबद्ध आहे साहेब. आणि तुम्ही नक्कीच बघाल ते येणाऱ्या काळामध्ये पालघर वेगळा असेल आणि त्या पालघरसाठी मी नक्की काहीतरी योगदान देईन.
सर, पालघरचा विकास खुटलेला आहे आणि या विकासाबद्दल आपलं काय मत आहे, काय बोलणार आपण?
पालघरचा विकास खुंटलेलाच आहे आणि तो खुंटून राहू नये. मी एवढंच म्हणेन, खूप झाला अन्याय आणि खूप झाला त्रास, खूप झाला अन्याय आणि खूप झाला त्रास, आता आम्हीच करू पालघरचा विकास.
डॉक्टर उज्ज्वला काळे गेल्या पंचवीस वर्षापासून पालघर ग्रामपंचायत सदस्य एक वेळा तर पालघर नगर परिषदमध्ये चार वेळा नगरसेविका म्हणून पदभार सांभाळला, तर आता नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी लढवीत असून त्यांना पालघर नगर अध्यक्षाच्या सर्व वॉर्डमधून मतदार मतदान करणार आहेत.
पालघर नगर परिषदमध्ये रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि या रणसंग्राममध्ये आमच्याबरोबर डॉक्टर उज्ज्वला काळे आहेत. ते ह्या नगर परिषदमध्ये चार वेळा नगरसेविका झालेले आहेत, निवडून आले होते. एक वेळा ग्रामपंचायत सदस्य होते आणि पंचवीस वर्ष सतत ते ह्या पालघर नगर परिषद हद्दीमध्ये कार्यरत आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का आता ते ह्या नगर परिषदेमध्ये ते पुन्हा उभे आहेत आणि नगर परिषद काय आहे, काय कामं चालतात, अगदी त्यांनी जवळून बघितलेले आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. ताई, पहिले प्रथम तुमचा विकास समाचारमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि ह्या नगर परिषदमध्ये पंचायत ग्रामपंचायत होती तेव्हापासून तुम्ही इथे आहेत, निवडून येतात, तर तुमचा आता जे आता जी निवडणुका होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय तयारी केलेली आहे?
आताच्या निवडणूक आहे जी मार्च चोवीस तारखेला, त्याला मी नगराध्यक्षाची उमेदवार आहे.
अच्छा.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, जनता दल आणि इतर मित्र पक्ष ह्या सगळ्यांची एक संयुक्त आघाडी आहे आणि त्यांनी मला नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून डिक्लेअर केलेलं आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
आजपर्यंत जे मी पालघर नगर परिषद क्षेत्रात कार्यरत आहे, पण मी सर्वोच्च पदावर कधीच नसल्यामुळे तरीसुद्धा मी पालघरसाठी आणि माझे जे जे प्रभाग होते पाचपैकी चार वेळा मी विविध प्रभागातून वेगवेगळ्या प्रभागातून निवडणूक जिंकून आलेली आहे.
हम्म. अच्छा.
कारण त्याला कारण जनतेचा माझ्यावर असलेला पूर्ण विश्वास आणि तो विश्वास ह्यासाठी की मी केलेली कामं, त्यामुळे जनता मला पूर्ण विश्वासाने निवडून देते.
अच्छा.
आणि ह्यापुढे पण पालघरचं जर नगराध्यक्ष पद मला लाभलं तर नक्कीच पालघरमध्ये एक सुंदर बदल सगळ्यांना दिसायला मिळेल.
अच्छा. सुंदर बदल या पालघरमध्ये दिसायला भेटणार आहे नगराध्यक्ष पद मिळाल्यावर. पण मॅडम, जे आता जे सत्ताधारी पक्ष आहे या नगर परिषदमध्ये, त्यांनी जे इथे पालघरमध्ये जे परिस्थिती आहे, जे कामाचा आढावा आहे, विकास काम खुटलेला आहे आणि तुम्ही तिथे एक विरोधी पक्ष नेत्याची भूमिका करत आहात, तरी सुद्धा त्यांनी जी केलेली कामं आहेत आणि न केलेली कामं आहेत त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहे?
हम्म. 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 अ, सत्ताधारी पक्ष ही शिवसेना होती.
अच्छा.
अ, मला वाटतं मी सगळं जास्त बोलण्यापेक्षा जनता जी बाहेर रस्त्यावर चालत आहे त्यांना दिसत आहे की रस्त्याची काय क्वालिटी आहे.
हम्म. अच्छा. बरोबर.
गटारं बनवली आहेत पण मध्येच गटाराची झाकणं नाहीत, कधी कोण आतमध्ये पडेल याची गॅरंटी नाही.
हम्म.
त्याचप्रमाणे कोणत्याही गटारातून कधीही सळ्या बाहेर आलेल्या आहेत, कोणाचा कधी ॲक्सिडेंट होईल याचा भरोसा नाही.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे कामाची क्वालिटी ही मेंटेन केली गेलेली नाही आहे.
हम्म.
त्याचबरोबर आज पालघरमध्ये एकही नागरिक असा नसेल की ज्याला मच्छर चावत नसेल. पालघर नगर परिषद कमीत कमी पाच ते दहा लाख महिना मच्छर फवारणीवर खर्च करतो, पण जेव्हा औषध फवारणी होते त्यानंतर सगळ्या जनतेला जास्तच मच्छर चावतात. हे मी काय बोलायची गरज नाही, जनताच त्याला उत्तर देईल.
अच्छा.
एक एक दाखला असेल तर कधी कधी दाखला घ्यायला पण आपण वेगवेगळे दाखले घ्यायला जातो, रहिवासी दाखला असो किंवा आपला काही प्रॉब्लेम असेल, पाणीपट्टी, घरपट्टी, वेगवेगळे प्रकारचे दाखले, मृत्यू दाखला असतो जन्म, तर कधी कधी आपल्याला म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जनतेला ते दोन ते तीन दिवसात किंवा कधी ते एका दिवसात पण मिळाले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि जी क्वालिटी आहे म्हणजे विविध कामं झाली. आज खूप वर्षांनी खूप वर्षांनी आम्ही पण जरी विरोधात असलं तरी आम्ही विकासाचं काम कधीच मी अडवलेलं नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे एकमेव उद्यान झालंय जिथे तुम्ही आजही गेलात तरी तिकडे आता रात संध्याकाळी लाईट लागत नाहीये.
अच्छा.
तर जे जेव्हा एखादी व्यक्ती नवीन विजन म्हणजे एक वेगळ्या विजनची व्यक्ती त्या सीटवर बसेल त्यावेळेलाच पालघरमध्ये बदल आहे.
अच्छा, नवीन विजनची व्यक्ती जे सीटवर बसेल तेव्हा पालघरमध्ये नवीन बदल होणार आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे मॅडम की ह्या पालघर स्टेशन आहे, पालघर नगर परिषद आहे, एवढी मोठी हे आहे आणि ह्या ठिकाणी जे कंपन्या वगैरे आहेत नगर परिषद हद्दीमध्ये, तिकडे जे दूषित पाणी आहे ते सोडला जातो, प्रदूषण होतो.
हम्म. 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 हम्म.
तर तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष पदावर जेव्हा बसतील तर ह्याकडे काय कसा बघणार तुम्ही, काय परिणाम?
हम्म. हम्म. हां, माझा मोटोच आहे की मी म्हटलेलं आहे की मच्छर मुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि प्रदूषण मुक्त पालघर.
अच्छा. अच्छा, भ्रष्टाचार मुक्त, मच्छर मुक्त आणि हे पालघर जेव्हा आता ह्या निवडणुका सुरू आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये मॅडम पालघरची निवडणुका आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये तुमची आघाडी आहे, बरोबर? आणि आघाडी असल्याने तुम्ही काँग्रेस पक्षातून अजूनपर्यंत निवडून आलेले आहे, काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहे, पण ह्या आघाडी असल्यामुळे तुम्हाला आता घडियाळ हा चिन्ह भेटलेला आहे, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
जेव्हा सर संयुक्त आघाडी असते तेव्हा जेव्हा पक्षश्रेष्ठी काही निर्णय करतात तो आम्हाला मानावाच लागतो.
अच्छा. अच्छा.
राष्ट्रवादी पक्षाचे जास्त नगरसेवक दोन हजार चौदाच्या इलेक्शनला होते आणि त्याप्रमाणे सगळ्यांच्या संयुक्त बैठकीत मला नगराध्यक्षपद बहाल करण्यात आलं, पण घड्याळ ह्या चिन्हावर.
होतं. अच्छा.
त्यामुळे मला ते घेऊन इलेक्शन मी जनतेसमोर घड्याळाने जाईल.
बरं.
आतापर्यंत जनतेने मी पूर्वी अपक्ष आलेली दुस पक्षांमध्ये होती, भाजपा नंतर काँग्रेस, त्याप्रमाणे जनतेने मी as a doctor Ujjwala Kedar Kale माझ्या केलेल्या कामांना जनतेने मतं दिलेली आहेत, त्यामुळे त्याचप्रमाणे जनता माझ्यावर ह्या वेळेला पण विश्वास टाकेल.
हम्म, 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 हम्म. व्यक्तिगत. अच्छा, अच्छा. अच्छा, म्हणजे आता शिवसेनेची सत्ता आहे या नगर परिषदमध्ये, तर आता हे तुमची आघाडी झालेली आहे, सर्व पक्ष एक ठिकाणी आलेले आहेत, तरी हद्दपार होईल का?
हम्म. हम्म. हो, प्रश्नच नाही, कारण जनता आता कंटाळली आहे.
अच्छा.
जनता ह्या कारभाराला कंटाळलेली आहे. मी आता पालघरचे विविध जे भाग फिरते, म्हणजे आता पालघर शहर आहे, पण त्याच वेळेला जर आपण एकदम इनर भागांमध्ये गेलं की आपल्याला इतकं दुःख होतं की पालघरमध्ये अशी इतकी वाईट अवस्था आहे लोकांची राहण्याची, त्यांच्या घरासमोर पाण्याचे नाले झाले आहेत.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे सग-, जनता ही गरीब असो श्रीमंत असो, शेवटी माणूस हा माणूसच आहे.
माणूसच आहे, प्रश्न नाही. तर जनता श्रीमंत असो किंवा गरीब असो, अखेर ते माणूसही माणूस आहे. आम्ही आता डॉक्टर उज्ज्वला काले यांच्याबरोबर बातचीत केली, त्यांनी आपल्या विकास समाचारमध्ये एक छोटीशी मुलाखत दिलेली आहे आणि त्यांना ह्या पालघर जिल्ह्याचा कायापालट करायचा आहे म्हणून ते नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवारी लढवतात आणि ते ह्या सीटवर जेव्हा बसतील तर पालघरचा विकास झालेला दिसणार आहे.
वॉर्ड क्रमांक ब मध्ये गेल्या पाच वर्षापासून बिंदिया दीक्षित नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यानंतर त्या काँग्रेसमधून निघून त्यांनी सेनेमध्ये प्रवेश केला, पण त्यांना तिथून उमेदवारी न दिल्याने ते जनतेच्या आग्रहामुळे त्याच दोन बी वॉर्डात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत.
बिंदिया जी, जो तुम नगर सेवक थे उस टाइम से, उसके पहले से आप इस एरिया में काम करते हैं, तो लोग क्या नज़र से आपको देखते हैं, क्या बताएंगे आप?
जी. जी. मैं तो इतना मैं इतना ही जानती हूँ कि मुझसे जितना बन पाया मैंने उतना लोगों के लिए काम किया. मैं ये पक्ष को लेकर या ये चीज़ों को लेकर मैंने कभी लोगों के सामने या ये विरोधी पक्ष का है या कोई और पक्ष का है, ऐसा कभी किसी में दुविधा या भेदभाव नहीं किया. जो मेरे पास आया, मुझसे जो काम बन पना, मैंने उनके सबके काम करने की कोशिश की और अभी आगे भी करूँगी मैं.
अच्छा, आप आगे भी करेंगे, लेकिन आप राष्ट्रवादी कांग्रेस में थे उस टाइम पे आपको नगर सेविका थे आप, और अभी आप अपक्ष खड़े रहे अचानक, इसके बारे में क्या बोलेंगे?
जी. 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 सर ऐसा है, मेन तो मैं राष्ट्रवादी कांग्रेस के थ्रू ही मैंने अपना अस्तित्व बनाया.
अच्छा.
उसके बाद कुछ कारणवश मैं दूसरे पक्ष में भी गई.
हम्म.
अब मैं किसी पक्ष को तो कोई अ, अ, मतलब मेरी दोषी नहीं बोल सकती हूँ मैं.
अच्छा.
वो मेरे डिसीजंस थे, मैं किसी को कुछ गलत नहीं बोल सकती कोई भी पक्ष को.
अच्छा.
हाँ, ये ज़रूर है कि मैं राष्ट्रवादी पक्ष से मेरी पहचान हुई है.
अच्छा.
अभी ऐसा है आगे कि मुझे ऐसा लगता है जो जो काम मैंने किए विरोधी पक्ष में रहकर, अ, सत्ताधारियों से निकलवाया है जो काम, अ, उसके लिए शायद मुझे मेरी जनता, शायद क्या यकीन है कि मुझे मेरी जनता मेरे साथ है.
हम्म. अच्छा. हम्म.
भले ही अभी मैं रहूँ या नहीं रहूँ, चुन के आऊँ या ना आऊँ, मुझे तो पता है कि मेरी जनता जानती है कि मैंने क्या काम किए हैं.
अच्छा.
इसके हिसाब से तो अगर मैं चुनकर आई तो करना ही है और मैं करूँगी, और नहीं भी आई तो भी मैं उनके लिए हमेशा हूँ और वो काम उनके लिए ज़रूर करके दिखाऊंगी.
अच्छा. अच्छा मैडम, एक बात ऐसा है कि आपने इस एरिया में कौन कौन से काम किए, कुछ बता सकते हो?
जी सर, अ, पिछले पच्चीस वर्षों में रास्ते गटर यहाँ मेरे वार्ड में हुए नहीं थे.
अच्छा.
वो मैंने पूरे रास्ते गटर जितने जहाँ तक हुए उतने सब कर कर दिए हैं.
हम्म.
अब जो बचे कुचे छोटे मोटे काम हैं, अगर मैं चुन के आऊँगी तो वो भी करूँगी.
अच्छा.
आज इतने साल से, पिछले पंद्रह बीस साल से हमारा जो वार्ड है वो पानी से पूर्वग्रस्त होता था.
हम्म.
जैसे फ्लड आता था तो पानी भरता था, तो उससे जो नाले की, बड़े नाले की साफ सफाई थी वो करने के लिए मैं सक्षम तो थी, मैंने नगर पालिका से जे सी बी से तो हर साल करवाया, पर उससे कुछ फ़र्क नहीं पड़ा.
अच्छा. हाँ हाँ. अच्छा. हम्म. अच्छा.
उसके बाद हम लोगों ने मेरे आदिवासी बंधु, सब बाकी के बंधु, उन लोगों को लेकर मैं उपोषण पे तहसीलदार के ऑफिस के बाहर बैठी.
हम्म. अच्छा.
महसूल विभाग से वो हम लोगों ने इनफैक्ट एप्लीकेशन लाया, ऑर्डर लाया और इतने सालों में पहली बार वो नाला फॉकलैंड से सफाई हुई और हमारे वार्ड में ये वक्त पानी नहीं भरा.
हम्म. अच्छा. अच्छा, ये वक्त पानी नहीं भरा.
जी.
यहाँ पे कुछ तरुण लोग हैं, जवान लोग हैं, बच्चे लोग हैं, उनके कुछ रोजगार के लिए आपने कुछ मदद की क्या?
जी. जी. जी, रोज़गार के लिए मैंने कई बच्चों को मेरे मुझसे जितना बन पाया, जैसे कंपनी कॉन्ट्रैक्ट से उसमें लगवाए, कई लोगों को एक वड़ा पाव की दुकान जो हमारा एक फाउंडेशन है जिसको मैं चलाती हूँ, आई बाबा फाउंडेशन के नाम से, वहाँ गरीबों के लिए सेवा।
हम्म. हम्म हम्म अच्छा. हम्म
अभी जैसे आपने रोज़गार बोला, हमारे यहाँ एक नियाज शेख है, उनको वड़ा पाव की दुकान उस तरह से खोल कर दी है जिसके लिए वो अपना रोज़गार चला रहे हैं.
हम्म अच्छा. हम्म अच्छा.
जी.
अ, महिलाओं की जो प्रॉब्लम्स है इस एरिया में, जो हेल्थ को लेके और भी, तो उसकी कुछ आपने ये किए क्या सेवा?
जी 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 सर. सर मैंने अपने फाउंडेशन के थ्रू कई आरोग्य शिविर बिठाए हैं.
अच्छा.
वहाँ जिनको प्रॉब्लम है उनको आगे आगे हॉस्पिटल्स में चेकअप करने के लिए भी वैसी उनकी सुविधा करके दी.
हम्म
इनफैक्ट मैं महिला दक्षता पे हूँ पालघर पुलिस स्टेशन में.
अच्छा.
वहाँ से एक, एक छोटी सी लड़की है प्यारी, सु, सुहानी नाम है, उसके साथ बहुत कुकर्म हुआ था रेप का.
हम्म हम्म हाँ हाँ.
रेप केस में उसको वो मतलब पीड़ित थी, उसको कोई साथ देने तैयार नहीं था.
हम्म हम्म अच्छा, ठीक है.
उनके साथ मैं गई पुलिस स्टेशन में, न्याय भी दिलाया, उसके आरोपी को सज़ा भी दिलाई और आज उसको कॉम्पेंसेशन भी मिला सरकार के तरफ से.
अच्छा.
जी.
अ, अभी आप फिर से खड़े हैं नगर सेविका के लिए, अभी आपको लोगों ने, जनता ने चुन के दिया, तो आप पहला कौन से काम को प्राधान्य देंगे, क्या क्या काम करेंगे?
जी. जी. अ, पहले तो मैंने जो जो वादे किए हैं उसमें से जितना टर्म मुझे पाँच साल मिला, जितना कर सकी उतना किया है.
अच्छा. हम्म
उसके आगे भी जो मैंने उनसे वादे किए हैं वो पूरी तरह से कोशिश करूँगी करने की. मेरा ऐसा एक्चुअली हमारा जो वार्ड है वो वहाँ रास्ते गटर का इशू सबसे ज़्यादा प्रॉब्लम है.
हम्म अच्छा.
तो रास्ते जो हमारे यहाँ एरिया के थे वो तो हमने क्लियर किए ही है, पर बाकी के जो अभी है, जैसे हमारा गांधीनगर का पट्टा आता है मेरे इसमें, वहाँ पिछले इतने वर्षों से कई नगर सेवक आए, पर जहाँ आप देखोगे वहाँ सुविधा उतनी ठीक नहीं है.
हम्म बराबर, हाँ.
तो मैं ज़रूर चाहूँगी कि फ़िलहाल मेरा कंसंट्रेशन गांधीनगर ये प्रभाग पे रहे, ये वार्ड पे रहे, वो जगह पे रहे. वहाँ के लोगों के लिए जो गंदगी की सुविधा है पहले वो वो सबसे पहले वहाँ से हटवानी है.
अच्छा.
और दूसरी बात यह है कि वहाँ के रास्ते और गटर के इशू है, शौचालय का इशू था वो तो क्लियर कर चुके हैं, बाकी की ये सारे इशू वहाँ से ज़रूर सॉल्व करने की कोशिश करूँगी सर.
हम्म अच्छा, तो ये थे हमारे बिंदिया दीक्षित जो नगर सेविका के लिए यहाँ पे खड़े हैं फिर से दोबारा. तो इन्होंने जो काम किए थे उसके बारे में हमने उनसे चर्चा की और अभी वो उनका जो काम करने का तरीका है, अभी फिर से चुन के दिया तो वो जो प्रलंबित काम है वो करेंगे. मैडम, अभी आप खड़े हो इलेक्शन में, अपक्ष हो, तो आपको कौन सा चिन्ह दिया गया है, क्या बोलेंगे उसके बारे में?
जी. जी. चिन्ह तो मुझे बहुत बेहतरीन मिला है. चिन्ह मेरा सिलाई मशीन है और मैंने सिलाई मशीन मुझे सरकार ने एक बहुत बढ़िया चिन्ह दिया है. मैं सिलाई मशीन इसके लिए लेकर खुश हूँ कि मैं जानती हूँ मैं सिलाई मशीन से जो बेरोज़गार महिला है उन लोगों को मैं जहाँ तक पहुँच सकूँ, पहले तो यहाँ हमारे यहाँ फ्री कोर्सेज चल रहे हैं सिलाई मशीन के, जो हमारे माध्यम से चालू है, वो कोर्सेज हम उनसे करवा के जो भी बेरोज़गार है महिला, उनको उसके थ्रू रोज़गार देने की कोशिश करेंगे।
हम्म।
और ये कोशिश मुझे पता है, मैं जो भी कोशिश करती हूँ वो पूरी कर, कर, कर ही देती हूँ और ये कोशिश भी मेरी पूरी रहेगी। जो भी बेरोज़गार महिला है, घर घर में सिलाई मशीन जिनको लगेगी, जो भी लेडीज़ मेरे पास आएगी, उनके लिए मैं सक्षमता से खड़ी हूँ और उनके लिए ज़रूर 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 मदद करूँगी।